ज्या देशाचा प्रेस फ्रीडम इंडेक्स जगामध्ये एकशे सोळा नंबरला असतो, म्हणजे ज्या देशातल्या समाज माध्यमांना एवढा खालचा दर्जा आहे, त्या देशामध्ये आपल्या भारतामध्ये मीडियाच्या एक्झिट पोलवर किती विश्वास ठेवावा याचं सुद्धा उत्तम उदाहरण प्रेस इंडेक्सच्या त्या मार्जिनवर ठरतं. म्हणजे ही अवस्था आहे आमच्या देशाची. आणि त्या आमच्या देशामध्ये ज्या पद्धतीनं काल मोदी एक्झिट पोलवर नाचत होते, गोदी मीडिया हा शुद्ध लाचारी करत होता, दलाली करत होता, किंवा बघा आपल्या नेत्याला कसं खुश करण्यासाठी प्रयत्न करत होता, त्या तथाकथित सगळ्या अविश्वासू लोकांना माझी या माध्यमातून विनंती आहे, आज ट्रेंड बदललाय. आज तुम्ही जा तिकडं जिथं सट्टे लावतात ना, तिथला आजचा रेट जाऊन बघा, अख्खं मार्केट हललंय का? विश्वासावर. लोकांना भूलतापांना बळी पाडून कदाचित तुम्ही काही क्षण आनंदी ठेवू शकता, काही क्षण तुम्ही त्यांना वेड्यात काढू शकता, कायमस्वरूपी तुम्ही त्यांना सुखात ठेवू शकत नाही, लक्षात ठेवा. सट्टे बाजाराला सुद्धा जाऊन विचारा, त्याच्यामध्ये जे पडतात त्यांना, त्यांनी सुद्धा काय केलंय माहितीये का? इंडिया आघाडीसाठी तीनशे अठ्ठावन्न प्लसचा रेट ठेवलाय आणि इकडं एकशे अठ्ठ्याण्णव प्लस आहे. म्हणजे सट्ट्यावाल्यांना सुद्धा माहितीये कुठं काय करायचं आणि कुठं नाही करायचं. म्हणून जे मोदी गेट आहे, ज्या मोदी गेटच्या माध्यमातून इलेक्ट्रल बॉन्ड घोटाळा झाला देशामध्ये, ज्या ताकदीनं देशाच्या पुढे आला आणि जगातला सगळ्यात मोठा घोटाळा असताना सुद्धा महाराष्ट्रासह देशातल्या मीडियानी याच्यावर चकार शब्द काढला नाही. फक्त दाखवायच्या म्हणून, दुकान चालवायचं म्हणून बातम्या दाखवल्या आणि अख्खा विषय बरोबर पाठीमागे काढला, टाकला, डायव्हर्ट केला. त्या मीडियाकडून तुम्ही काय अपेक्षा करणार? मी मगाशी सांगितलं, प्रेस फ्रीडम इंडेक्स जगातला आपली लायकीच काढली आहे जगातल्या मीडियानी. त्यांनी सांगितलंय तुम्ही एकशे एकसष्ट आणि त्याच्यावर आम्ही गुलाल उधळायला लागलोय, बॅनर लावायला लागलोय, आम्ही आमचे दादा निवडून येणार, आमचे बाबा निवडून येणार, आमचे अजून कोण साहेब निवडून येणार. अरे त्या साहेबाला तरी विचारा, पैशाचा महापूर आणलाय त्यांनी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात. देशातल्या उमेदवारांचं तर सोडावं.
एका एका उमेदवारांचे मी सहज आता माझ्या वकील मित्राशी चर्चा करत होतो, चारशे कोटीचा पाऊस पाडला एका एका प्रस्थापित उमेदवारांनी, जे माग पाठीमाग मागच्या टर्मला जे आता खासदार होते त्यांचा चारशे कोटी प्लस खर्च आहे आणि सगळा पाण्यात आहे. सामान्य माणसांनीच हरवण्याचा प्रयत्न केलाय अशी जनता सांगते. जनतेच्या मनातलं तो एक्झिट पोल ओरडून सांगतो का? नाही. ज्याने गद्दारी केली, ज्याने बंडखोरी केली, जे पैशावर विकले गेलेत, जे आमदार खासदार पळून गेले, पदाधिकारी स्वार्थासाठी लाचारी करत पळाले, त्यांच्या माग महाराष्ट्र जाणार, त्यांच्यावर विश्वास ठेवणार. ते कुठल्या पक्षाचे आहेत, कुठल्या विचारधारेचे आहेत, कुठल्या राज्यातले आहेत, याचा सुद्धा विचार करा तुम्ही. अहो ती अशी माणसं आहेत ती कुणाचीच नाहीत. एका राज्यातून पळून आलेत, दुसऱ्या राज्यात मुजरा केलाय आणि तिसऱ्या राज्यात जाऊन हळद लावत बसलेत. हे कुणाचे? एका राज्याचे? अजिबात नाही. त्यांच्या पाठीमागं महाराष्ट्रातली सुज्ञ, सुसंस्कृत आणि अभ्यासू जनता अशा लोकांना महत्व देणार, ते तुम्हाला चार तारखेला कळेल. पण मोदी exit Poll जो आहे, rahul gandhi ंनी चांगला शब्द वापरलाय की अख्खी सिस्टीमच विकत घेतली गेली किंवा सिस्टीमच विकली गेली ना, तर मात्र व्यवस्थेचा बाजार उठतो. आणि सिस्टीम मधली माणसं विकत घेतली ना की लाचारीचा सुकाळ येतो. ही परिस्थिती आज तुम्हाला तिथं क्षणाक्षणाला दिसेल, दिसेलच, यात शंका नाही. मित्रांनो, लोकांना सगळं माहिती आहे. ज्यावेळेस सगळे exitPoll वेगळ्या वेगळ्या मीडियाचे, वेगळ्या वेगळ्या खास करून ज्या एजन्सीजनी घेतले आणि नंतर ते मीडियाला दिले किंवा मीडिया आणि ती एजन्सी असं मिळून सर्वे केला, ज्याचं पोट पाठीला चिटकलंय त्या व्यक्तीसोबत कुठल्याही exitPoll एजन्सीनं, सर्वे करणाऱ्या एजन्सीनं चर्चा केलेली नाही. ज्याचं पोट पाठीपासून दोन किलोमीटर लांब आहे, ज्याची अशी गोल गरगरीत ढेरी वाढली, त्याला जर विचारलं काय कोण येणार, ते म्हणणार आएगा तो मोदी ही. म्हणजे अशा लोकांना, आणि ज्यांना वर्षानुवर्ष दहा वर्ष छळलंय, त्या घरातल्या माय माऊलीला विचारा, तरुण पोराला पोरीला विचारा, शेतकऱ्याला विचारा, कष्टकऱ्याला विचारा, कामगाराला विचारा, कुणाला पण विचारा, सामान्य माणसाला विचारा, त्याची काय तळमळ आहे, त्याची काय आग आहे, त्याला किती त्रास झालाय, या सगळ्यांपासून अनभिज्ञ राहायचं, सगळ्यांपासून म्हणजे विषय सगळे डायव्हर्ट करायचे आणि स्वतःच्या स्वार्थासाठी आणि स्पष्ट पॅकेज मिळवण्यासाठी.
या माध्यमातून त्या ज्या मीडिया एजन्सीज आहेत ना, ज्यांनी पत्रकारिता सोडून आता स्पष्ट एखादा नेता पकडायचा, एखादा दुसरा पक्ष पकडायचा, त्यांची इतकी लाचारी करायची, त्यांची इतके तळवे चाटायचे आणि खोटी माहिती फक्त प्लांट करायची, ती व्हायरल करायची आणि त्याच्या जीवावर त्या नेत्याला खुश करण्यासाठी शुद्ध लाचारी करत बसायचं. अशा लोकांनी महाराष्ट्राचं, महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीचं आणि चांगल्या प्रामाणिक नेत्यांचं नुकसान केलंय. जर तुम्हाला अशी कोण कळाले आम्हाला सांगा. जे आमच्याकडे आहेत ना अशा लोकांना कधीतरी आता वेळी समजून सुद्धा सांगावं लागेल की तुम्ही महाराष्ट्राच्या संवैधानिक लोकशाहीची हत्या करण्यासाठी तुम्ही त्यांचे माफीचे साक्षीदार होताय, हे लक्षात ठेवा. कारण साहेब, लोकशाहीची हत्या केली जाते, संविधान धोक्यात आणलं जात आहे, जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये विष कालवलं जात आहे. मणिपूर उदाहरण बेस्ट आहे, नजरेसमोर आणा. म्हणजे असे कित्येक उदाहरण आहेत. रोहित वेमुलाचं प्रकरण, असे कित्येक आहेत ज्याला जातीय धार्मिक रंग देऊन कशा पद्धतीनं इथल्या समाज व्यवस्थेने छळलंय, मनुवाद्यांनी छळलंय. आणि तुम्ही परत त्यांच्याच जर कळपात हे सगळं तुमच्या परीनं टाकत असाल, टाका, काहीच अडचण नाही. लोकशाहीमध्ये तुम्हाला तुमचं मत ठरवण्याचा अधिकार आहे, लादण्याचा नाही, खोटारड्या पद्धतीनं प्लांट करण्याचा नाही. आणि सुज्ञ जनता आहे ना, सुज्ञ जनता काहीतरी विचार करेल. मी सत्ताधाऱ्यांच्या विरोधात नाही आणि विरोधकांच्या सुद्धा बाजून बोलत नाही. मला एवढंच म्हणायचंय, मायबाप जनतेने राज्यातल्या, देशातल्या, गावगाड्यातल्या भारतीय म्हणून ज्या ज्या व्यक्तीनं मतदान केलंय, तिकडं खाली कन्याकुमारीच्या माणसांनी असेल किंवा जम्मू काश्मीरच्या माणसानं असेल किंवा महाराष्ट्रातल्या कुठल्याही राज्यातला, त्या माणसानी प्रामाणिकपणे मतदान केलंय. ज्यांनी मत विकलंय, ज्यांनी पैसे घेऊन मतदान केलंय, त्या मत विकणाऱ्यांबद्दल मी चर्चाच नाही करत. ज्यांनी प्रामाणिकपणे मतदान केलंय त्या व्यक्तीच्या भावनांशी खेळ म्हणजे Modi exit Poll आहे, हे फक्त लक्षात ठेवा. मग तो सत्ताधाऱ्यांच्या विरोधात असला तरी माझा विरोध आहे आणि विरोधकांच्या बाजूने असला तरी माझा विरोध असेल. सध्या काय झालंय, मगाशी मी सांगताना थांबलो क्षणभर. आमचा दादा, आमचा ताई, आमचे काका, आमचे जे जे कोणी साहेब वगैरे नेते आहेत, जे कार्यक्षम स्वतःला वाटतात, अरे अजून चार तारखेचं मतदान जाहीर व्हायचंय, अर्थात निकाल, त्याच्या अगोदरच बॅनर लावतात का? ही जी अगोदर बॅनर लावलेली जेवढी लोक आहेत ना, ही शंभर टक्के पडणार आहेत, लक्षात ठेवा. का? कार्यकर्त्यांना आत्मविश्वास वाढावा आणि खुश ठेवावं म्हणून हे बॅनरबाजी करतायत. पण यांना आणि यांच्या पक्षाला सध्या माणसांमध्ये शून्य किंमत आहे. पण ज्यांना हे डिस्टर्ब करतायत, घाबरवतायत आणि जो सक्षम आहे सर्वसामान्य उमेदवार म्हणून, तो मात्र बॅनर लावत नाही, तर तो त्या काउंटिंगची वाट पाहतोय, तो शंभर टक्के निवडून येणार आहे. त्याच्यामुळे ह्यांना जो काही क्षणिक आनंद घ्यायचा आहे तो कदाचित घेऊ द्या. उद्याचा येणारा दिवस तुमचा असेल आणि भोलतापांना किंवा कुठल्याही गोष्टीला बळी पडू नका. चांगला काळ येणार आहे, पण लोकशाहीसाठी तो महत्वाचा असला पाहिजे. धन्यवाद. पटलं तर शेअर करा, जास्तीत जास्त फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या लोकांपर्यंत पाठवा. नाही आवडलं, काही चुकलं असेल तर मी आपली क्षमा तर मागणारच आहे, कारण तुम्ही आम्ही आपण सगळे एकच आहोत. फक्त विचारात, पक्षात आणि गावात विभागलो गेलोय एवढंच. धन्यवाद.